नमस्कार सर, नमस्कार मॅम. कोलंबी थाळी विघ्नेशने आणि केतकीने ऑर्डर केली आहे पापलेट थाळी आणि मामीने केली आहे कोळंबी थाळी. नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गरीतला मी या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहोत देवबाग येथील ब्रिझीवूड रिसॉर्ट येथे. मागच्या वेळेला आपण इथला व्हिडिओ केलेला आणि त्याला आपण उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि त्याच धर्तीवरती आपण या ठिकाणी पुन्हा एकदा भेट देतो आहोत आणि इथल्या रूम्सबद्दल आणि इथे काही जे बदल झाले आहेत त्या बदल बदलांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबत इथल्या जेवणाचा आस्वाद देखील घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल आणि इथली माहिती आपण जेव्हा मालवण सारख्या ठिकाणी पर्यटनाला याल तेव्हा आपल्याला नक्कीच ती उपयोगी ठरेल. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आपला व्हिडिओ आवडेल आणि आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मागच्या व्हिडिओमध्ये खूप जणांचे कमेंट्स होते की पार्किंगची जागा वगैरे पुरेशी आहे की नाही, तर ही आहे ब्रिझीवूडची संपूर्ण पार्किंगची जागा. असंख्य इकडे फोर व्हीलर राहू शकतात आणि मोठ्या बसेससाठी देखील पार्किंगची जागा उपलब्ध आहे. हा बघा पार्किंगसाठी जाण्याचा रस्ता इकडे वे टू पार्किंग आणि ही सगळी ब्रिझीवूड रिसॉर्टची पार्किंगची जागा. त्यांचे संपर्क क्रमांक दिलेले आहेत आणि इथून आपण बाजूने ब्रिझीवूडच्या रिसॉर्टच्या ठिकाणी जाऊ शकतो पुढे. तर आपण मेन एंट्रन्समधनं आता आतमध्ये रिसेप्शनच्या इथे आलो आणि इथे रिसेप्शनच्या इकडे सर आणि मॅम दोघं आहेत. नमस्कार सर, नमस्कार मॅम. तर आपल्या इथे बुकिंग कशा प्रकारे केली जाते आणि अपकमिंग काही बदल झालेत आपल्या ब्रिझीवूड रिसॉर्टमध्ये सध्या?
आता आम्ही रिसेंटली स्विमिंग पूल ॲड केलेला आहे. तुम्ही लास्ट वेळेस आला त्यावेळेस थोडं चेंज होतं.
बरोबर.
तसंच गार्डनिंग वगैरे चेंज केलेलं आहे, सर्व पाथवेज वगैरे बदललेले आहेत आणि एक न्यू लुक दिलेला आहे रिसॉर्टला पूर्ण टोटली.
अच्छा.
तसंच बुकिंग तुम्ही मेक माय ट्रिप, गो आयबिबो ह्या साईट्सवर पण करू शकतात. तशीच आमची एक वेबसाईट आहे W W dot Breezywood dot com, त्याच्यावर तुम्हाला रिसॉर्टची पूर्ण माहिती अवेलेबल आहे.
अच्छा.
आणि बुकिंग करायचं असेल तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero nine six nine five seven one two six. त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपवरती तुमचे डिटेल्स पाठवू शकता.
ओके.
त्याच्यामध्ये तुमचं नाव, check in date, checkout date, तुम्ही टोटल अडल्ट्स किती आहात, किड्स असेल तर किड्सचं एज मेन्शन करा आणि तुम्हाला किती कॉटेजेस रिक्वायर आहे.
अच्छा.
आम्ही अवेलेबिलिटी चेक करून तुम्हाला व्हॉट्सअपवरती टोटल अमाऊंट किती होईल ती सांगण्यात येईल. आणि फिफ्टी पर्सेंट ॲडव्हान्स आम्ही रिक्वायर आहे
अच्छा.
म्हणजे बुकिंग कन्फर्म झाल्यानंतर प- पन्नास टक्के ॲडव्हान्स द्यावा लागेल आपल्याला.
बुकिंग कन्फर्म द्यावा लागेल.
अच्छा.
बुक पन्नास टक्के ॲडव्हान्स आम्हाला रिसीव्ह झाल्यानंतर आम्ही तुम्हाला बुकिंग कन्फर्मेशन पाठवतो आणि पण फिफ्टी पर्सेंट ऑन अरायवल तुम्हाला पेमेंट करायचं. चेक इन करून आमचा check in timing one P M, checkout ten A M आहे.
अच्छा.
सो आल्यानंतर आम्ही त्यांना सेटल होऊन ते इव्हिनिंगला वॉकिंग डिस्टन्सला इथूनच बीच आहे, five to six minutes walking डिस्टन्सला देवबाग beach.
अच्छा.
ती फर्स्ट डे ते इव्हिनिंगला सनसेट आणि बीच करू शकतात. सो सेकंड डे असा प्लॅनिंग आम्ही सांगतो की मोस्टली आफ्टर ब्रेकफास्ट एक इथून आपल्या रिसॉर्टला जेटी अटॅच आहे, बोट टूर इथूनच स्टार्ट होते.
बरोबर.
ते एक दीड तासाची बोट टूर आहे, ते करू शकतात.
अच्छा.
बोट टूरमध्ये व्हेरियस पॉईंट कव्हर करतात. इथून बोट फर्स्ट संगम पॉईंटला जाते, जिथे बॅकवॉटर अरेबियन सीचा संगम होतो.
राईट.
पुढे Seagull Island, Bhogwe beach. Bhogwe beach हा इंडियातील फाईव्ह टॉप बीचमधला एक क्लिनेस्ट बीच आहे आणि त्याला ब्ल्यू फ्लॅग बीचमध्ये त्याचं हे झालेलं आहे, नामांकन आहे.
स्वच्छ बीच, बरोबर. नामांकन आहे त्याचं, बरोबर.
तसंच पुढे dolphin point, golden rock, Nivati rock आणि निवती बीच असं दीड तासाची बोट टूरवर आहे.
अच्छा.
नेक्स्ट डे म्हणजे फर्स्ट डे चेक इन, दुसऱ्या दिवशी जी आफ्टर ब्रेकफास्ट या बोट टूरला जाऊ शकतात. तसंच समोर त्या आयलँडवरती वॉटर स्पोर्ट्स आहे, म्हणजे फर्स्ट हाफमध्ये दुपारपर्यंत हे सर्व गेम्स वगैरे आणि बोट टूर होते.
अच्छा.
बॅक टू रिसॉर्ट इव्हिनिंगला ते तारकर्ली बीच प्लॅन करू शकतात किंवा संगम पॉईंटला वॉकिंगलाही जाऊ शकतात.
अच्छा.
नेक्स्ट डे त्यांचा असा प्लॅन असेल की आफ्टर ब्रेकफास्ट ते स्कुबा डायव्हिंग प्लॅन करू शकतात, त्याला दोन ते तीन तास कमीत कमी जातात.
बरोबर.
So after breakfast first batch जर ते गेलात नऊ साडेनऊला जी पहिली बॅच आहे त्याला, तर दुपारपर्यंत ते स्कुबा डायव्हिंग करून रिटर्न येतात. मग त्या दिवशी इव्हिनिंगला ते मालवण डिस्कवर करू शकतात, जसं Sindhudurg fort, rock garden, local market shopping आणि बॅक टू रिसॉर्ट असे तीन दिवस त्यांचे प्लॅन आपण रेडी असतो.
अच्छा. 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 तीन दिवसाचा पूर्ण प्लॅन आपण करून घेऊ. आपण इथल्या रूम्सबद्दल अधिक माहिती घेऊया आणि एक एक रूम्स आपण बघून.
Yes, sure, thank you.
अच्छा.
पण जे आता रिसेंटली चेंज केलं आहे, ते स्विमिंग पूल ॲड केलं आहे, गार्डनिंग केलं आहे. स्विमिंग पूलमध्ये किड्सचा पण एक आपण पार्ट ठेवलेला आहे. तिथे अडीच फूटपर्यंत पाणी असतं, म्हणजे लहान मुलांसाठी, आणि हा अडल्टसाठी आहे.
अच्छा.
स्विमिंग पूलची साईज पंधरा बाय पंचवीस फूट आहे आणि पंचवीस आणि डेप्थ जी आहे ती अडल्टसाठी साडेचार फूट पाणी असतं.
पंधरा पंचवीस. अच्छा, म्हणजे उड्या वगैरे नाही, नॉर्मल एक आपण एक नॉर्मल एन्जॉय.
नॉर्मल आहे, अराउंड टिल नेकपर्यंत पाणी येतं.
अच्छा, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने पण ते व्यवस्थित राहील.
येस,
आणि हे त्याला समोरच हे आपले कॉटेजेस आहेत.
कॉटेजेस आहेत, जे चार कॉटेजेस आहेत ते एक्झिक्युटिव्ह वुडन कॉटेजेस आम्ही त्याला बोलतो विथ पूल व्ह्यू.
अच्छा,
जे दोन ग्राउंडचे आहेत त्याला पूल व्ह्यूज मिळतो आणि पण जे वरचे दोन आहेत त्यांना एक्सटेन्शन गॅलरी दिलेली आहे साडेपाच फुटाची विथ फ्रेंच विंडो. तर त्याला थोडा बॅक वॉटरचा पण वरतून व्ह्यू येतो.
ओके. अच्छा, म्हणजे इथून आपल्याला समुद्राचे हे.
समुद्र याच्या रिव्हरचा जो आहे तो आपल्याला थोडासा पार्ट दिसतो.
अच्छा, आणि आपण एका रूममध्ये साधारण किती जणांना अकोमोडेट करतो?
अकोमोडेट टू प्लस वन म्हणजे एक्स्ट्रा पर्सन जर असेल तर आपण एक एक्स्ट्रा पर्सन ॲड करू शकतो. जर टेरिफमध्ये एक्स्ट्रा पर्सनचे थाउजंड रुपीज आपण चार्ज करतो.
अच्छा
त्यांना मॅट्रेस, लिनन आणि त्यांचा ब्रेकफास्ट पण कव्हर होतो त्याच्यामध्ये
अच्छा, त्या एक्स्ट्रा थाउजंड रुपीजमध्ये त्या बाकी सगळ्या गोष्टी इन्क्लूड करतो आपण, बेड आणि त्यांचा नाश्ता वगैरे सगळं त्याच्यावर.
इन्क्लूड होतो. नाही,
ओके, चला आपण रूम बघूया.
ही एक्झिक्युटिव्ह वुडन कॉटेज आपण टू पर्सन आणि म्हणजे पाच वर्षाच्या आतील एखादा किड्स असेल तो कम्फर्टेबली ह्या बेडवर हे होतो.
अच्छा
त्या रूममध्ये बेसिक ॲम्युनिटीज आपण सर्व प्रोव्हाइड करतो, जसं ए सी, फॅन, टी व्ही, आपल्याकडे एक्सटेन्शन फोन आहे जो रिसेप्शनला काही लागल्यास.
अच्छा,
कॉम्प्लिमेंटरी म्हणून आपण ह्या रूममध्ये tea coffee maker, clean bathroom एकदम कमोड आहे आणि ट्वेंटी फोर गरम येस गिझर प्रोव्हाइड केलेला आहे.
वेस्टर्न कमोड आणि आपल्याला गरम पाणी वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत.
सो ट्वेंटी फोर आवर्स त्यांना जेव्हा हवं तेव्हा ते गरम पाणी यूज करू शकतात.
गरम पाणी घेऊ शकतो.
तसंच बाथ ॲम्युनिटीमध्ये आपण डेंटल किट, शॅम्पू, साबण, हँडवॉश हे सर्व प्रोव्हाइड करतो.
अच्छा, बेसिक ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आपण इन्क्लूड केलेल्या आहेत.
म्हणजे आता तसंच रूममध्ये आपण मेनू प्रोव्हाइड केलेला आहे, रूम सर्व्हिस पण आपण देतो. रेस्टॉरंटचा टायमिंग जो आहे आपला तो मॉर्निंग ब्रेकफास्ट, कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट असतो, तो रेस्टॉरंटमध्ये कंपल्सरी होतो. आणि जो रूम सर्व्हिस लंच डिनर असेल तर त्यांना साधारण साडेबारा ते इव्हिनिंग दुपारी साडेतीनपर्यंत लंच आहे आणि काही स्नॅक्स आहे ते twenty four twenty four hours नाही, म्हणजे रात्री अकरापर्यंत आपण त्यांना काही स्नॅक्स आयटम जे आहेत ते प्रोव्हाइड करतो.
अच्छा, रात्री अकरापर्यंत आपल्याला जे काही मेन्यू हवे असतील ते आपण इथून ऑर्डर करून घेऊ शकतो.
येस, घेऊ शकतो
आपल्याला मग ही रूम सर्व्हिस मिळते, पण नाश्ता कंपल्सरी आपल्याला खाली.
खालीच, कारण तो कॉम्प्लिमेंटरी आहे, त्याची रूम सर्व्हिस आम्ही देत नाही, तो रेस्टॉरंटमध्येच कंपल्सरी घ्यावा लागतो.
ओके ओके.
बर्थडे, ॲनिव्हर्सरी जर असेल, त्यांनी जर आम्हाला अगोदर इन्फॉर्म केलं तर आम्ही आउटडोअर डेकोरेशन्स, म्युझिक, केक हे सर्व अरेंज करून ते पण सेलिब्रेशन करता येतं आपल्याला.
अच्छा. अच्छा. अच्छा, त्याचे चार्जेस वेगळे असतील ना ते?
हो, त्याचे चार्जेस वेगळे आहेत, डिपेंड ऑन the की गेस्ट कुठलं डेकोरेशन चॉईस करतात.
अच्छा.
अराउंड थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासनं स्टार्ट होतं की वेगवेगळ्या डिझाईन्स आहे, हेक्झिकॉनमध्ये येतं, राऊंडमध्ये येतं, हार्ट शेपमध्ये येतं. ते बलूनचं प्रॉपर प्रोफेशनल त्यांचं हे असतं, डेकोरेशन असतं.
अच्छा, म्हणजे फक्त इव्हेंटसाठी आपण इथे आपण अलाव करता?
तसे. येस, नाही, पण त्यांना कंपल्सरी रूम बुक केली पाहिजे त्यांनी, तरच तो इव्हेंट करतो. कारण आपण आता समजा ह्या गेस्टने रूम केले तर यांच्यावर गेस्ट समोर, रूम समोर मी दुसऱ्याचा इव्हेंट नाही करू शकत.
अच्छा. बरोबर, हा बरोबर, तेही बरोबर आहे तुमचं की म्हणजे फक्त इथे बुकिंग असेल त्यावेळेस आपण गेस्टचा जो इव्हेंट असेल तर आपण हे करू शकतो.
हां, ते असेल त्यात त्यांचा इव्हेंट. येस.
आणि हे आपले कोणत्या प्रकारचे मागे आहेत ते कॉटेज कोणत्या प्रकारचे आहेत?
हे सुपर डिलक्स वुडन कॉटेजेस आहेत विथ the backwater view.
अच्छा.
इकडनं सनराईज होतो, मॉर्निंगला खूप सुंदर व्ह्यू असतो.
अच्छा.
तसंच समोर आयलँड आहे, हा आयलँडचा पण व्ह्यू आहे आपल्याला. बॅकवॉटर सुनामी आयलँड आहे, जिथे वॉटर स्पोर्ट्स गेम्स होतात. झूम करून बघितलं तर आपल्याला दिसेल पण तिथे की आयलँड्सवरती गेम्स होतात.
बरोबर, तिकडे वॉटर स्पोर्ट्स आहेत.
हे जे आहे सुपर डिलक्स वुडन कॉटेज आहे आपले with the backwater view.
अच्छा.
अम्युनिटीजमध्ये basic सर्व अम्युनिटीज दाखवल्या फॅसिलिटीज आहेत.
ज्या मगाशी आपण दाखवल्या त्याच सगळ्या अम्युनिटीज आहेत. या रूमचा म्हणजे आपल्याला ॲडेड ॲडव्हान्टेज काय आहे? म्हणजे इकडे जर बुक
हा हा कसा आहे की ते आपण मागच्या रूम बघितल्या, वर खाली आजूबाजूला आहे, हे इंडिव्हिज्युअल हाऊस मिळतं तुम्हाला.
अच्छा.
हे कसं कंपल्सरी ॲज अ प्रायव्हेट विलासारखं वाटतं आपल्याला. आणि तसंच समोर जो पॅसेज आहे तिथे तुम्ही पुढचा पॅसेज विथ वॉटर व्ह्यू मिळतो. पुढे आपण टेबल लावून लंच, डिनर तुमचा इथे सर्व्हिस पण घेऊ शकता.
ओके. आणि इथून आपल्याला समोर पूर्ण समुद्राचा छान सुंदर व्ह्यू दिसतो. आणि तुम्ही मुद्दामून हे ग्लास डोर्स वगैरे ठेवलेत
ठेवलेले.
आहे की बेडवरनं पण तुम्हाला तो
अच्छा, तो व्ह्यू सकाळी उठल्या उठल्या जर कोणाला व्ह्यू घ्यायचा असेल तर इथून रूममधनंच बघू शकता.
घेऊ शकतो. हे जे आहेत आपल्याकडे सुपर डिलक्स वुडन कॉटेज तीन आहेत. म्हणजे जर तीन फॅमिली ग्रुप्स असेल फ्रेंड्सचा किंवा एक नऊ दहा जणांची फॅमिली असेल, एका रूममध्ये टू प्लस वन एक एक्स्ट्रा मॅट्रेस हे करून नऊ ते दहा जण, म्हणजे तो एक प्रायव्हेट हेच मिळतो. मग आपण त्यांना तिथे म्युझिक देऊ शकतो. सो पुढे टेबल, म्हणजे कोणाचा डिस्टर्बन्स होत नाही.
बरोबर.
आणि आपल्याकडे ninety nine percent family crowd असतो.
ओके.
आणि जर ग्रुप्स असतील तर ते मोस्टली कसे ग्रुप्स असतात, सो प्रॉपर पूर्ण सात आठ सातच्या सात रूम ते बुक करतात. सो ते तसं आपल्याकडे क्राऊड आहे जो फॅमिली क्राऊड मोस्टली असतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे फॅमिलीसाठी नक्कीच प्रेफर करण्यासारखं हे ठिकाण आहे, कारण फॅमिलीसाठीच तुम्ही जास्त करून प्रेफरन्स देतात.
येस येस.
ओके. यांचं पण म्हणजे सेम कॉम्प्लिमेंटरी, जसं मगाशी आपण सांगितलं तसं. हे बघा, स्वच्छ नीट हायजीन केलेले हे टॉयलेट बाथरूम्स आहेत. कॉम्प्लिमेंटरी ज्या गोष्टी मगाशी दाखवल्या त्या सगळ्या इथे देखील उपलब्ध आहेत. गरम पाण्यासाठी गिझर आहे आणि हे कॉम्प्लिमेंटरी गोष्टीमध्ये पाण्याच्या बाट बॉटल्स आणि टी कॉफी मेकर्स या सगळ्या गोष्टी इन्क्लुडेड आहे. आणि तुम्हाला जर काही तुमचे कपडे वगैरे ठेवायचे असतील तर हे लहानसं कपाट वगैरेही दिलेलं आहे.
आपण ह्या याच्यामध्ये रूम रेंटमध्ये आपलं welcome drink on arrival असतं, daily two bottle mineral water, tea coffee maker complimentary आहे.
अच्छा.
कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आपण प्रोव्हाइड करतो. कोकण म्हटलं की लाईट इश्यू खूप असतो.
बरोबर.
आपण इथे twenty four hours A C generator backup देतो.
अच्छा.
लाईट नसेल तरी तुमचं ए सी वर्क करतात. आपण वायफाय प्रोव्हाइड करतो की वायफाय वायफाय आहे म्हणजे.
सगळ्या रूम्समध्ये आपल्याला वायफाय आहे.
आणि तुम्ही बीच साईड जर घेतलात, इथून सिक्स मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सला बीच आहे आणि हे आपलं रिव्हर साईडला आहे. पण आपल्याला इकडे वेंगुर्ल्याची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे इथे आपल्याला मोबाईल नेटवर्क पण मिळतं
अच्छा, म्हणजे मोस्ट ऑफ जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत त्यांचे सगळ्यांचे नेटवर्क्स आपल्याला इथे,
आहे. नेटवर्क इथे आहेत, म्हणजे जिओ, एअरटेल याला फोर जी फाय जी इथे आपल्याला मिळतं.
आणि प्लस तुम्ही तुमचं वायफाय देखील आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही, कनेक्टिव्हिटीचा प्रश्न नाही.
हो, वायफायही दिला कनेक्टिव्हिटी.
सर, आपण आतापर्यंत सगळे रूम्स बघितले, इथे काय काय फॅसिलिटीज आहेत त्याबद्दल जाणून घेतलं, पण मुख्य प्रश्न येतो की इथल्या रूम रेटचा. तर रूम रेट कशा प्रकारे असतात आणि त्याबद्दल कशी काय माहिती आहे?
आम्ही तुम्हा बेसिक जे रूम टेरिफ आहे ते आमच्या ऑफ सीझनमध्ये ह्या रूम्सचं जे आहेत, ज्या व्ह्यूच्या रूम्स आहेत, सुपर डिलक्स वुडन कॉटेज, त्याचं five thousand five hundred per night आहे.
अच्छा.
आणि त्या बॅक साईडच्या ज्या कॉटेज आहेत, एक्झिक्युटिव्ह कॉटेज, त्याचे four thousand five hundred tariff आहे for two adult with complimentary breakfast.
Okay.
त्यात जर कोणी एक्स्ट्रा पर्सन असेल किंवा अबाव फाय इयर चाइल्ड असेल तर थाउजंड रुपीज पर नाईट आपण चार्ज करतो.
अच्छा.
पण त्यांना आपण ॲडिशनली मगाशी सांगितल्याप्रमाणे ब्रेकफास्ट इन्क्लूड करतो.
त्याच्यासोबत ब्रेकफास्ट इन्क्लूड करतो. तसंच हे टेरिफ सीझनल आहे. इथे सर्व बिझनेस सीझनल असतो. लाईक आमचं चार महिने म्हणजे रिसॉर्ट क्लोज असतं, जून टू ऑक्टोबर.
बरोबर बरोबर बरोबर. पावसात पर्यटन बंद, इकडे वॉटर ॲक्टिव्हिटीज बंद, त्यामुळे बंदच ठेवा.
इथे झिरो पर्यटन बंद असतं, झिरो बिझनेस असतो. सो टेरिफ हे दिवाळीमध्ये टिल म्हणजे five thousand five hundred start to till ते रीच होतं डिसेंबरमध्ये eight thousand to ten thousand. म्हणजे का सांगतोय की दिवाळीचा जो पिरियड आहे व्हॅकेशन्स, त्यावेळेस six thousand five hundred to seven थाउजंडपर्यंत असतं. तसंच क्रिसमस पिरियड आहे जो पीक सीझन आपण म्हणतो, हाय डिमांड आहे, twenty first December to thirty first, ते दिवसांचं टेरिफ वेगळं असतं.
बरोबर, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लोक इथे येतातच.
सो सीझनल हे tariff according to season change होतं.
बरोबर. म्हणजे गोव्यानंतर सेकंड प्रेफरन्स दिला जातो तो कोकणाला, आपल्या मालवणचं हे देवबाग तारकर्ली ठिकाण.
मी मी तर आता म्हणेल की गोवापेक्षा फर्स्ट प्रेफरन्स आपल्या कोकणला दिला पाहिजे. एवढे स्वच्छ सुंदर किनारे आहेत आणि ज्या ॲक्टिव्हिटीज आहे, कल्चर आहे आपलं इथलं मालवणी फूड आहे, हे खूप सुंदर आहे आणि निवांत जे म्हणतात परफेक्ट हॉलिडे आपल्याला पाहिजे तो इथे आपल्याला नक्कीच मिळेल आणि आम्ही सर्व सु सुविधा आमच्या याने हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो.
वा. आणि समजा आता आपल्या इकडे एअरपोर्ट वगैरे झालं आहे चिपीचं, तर आपल्या हॉटेलकडनं पिकअप वगैरे किंवा कसं अरेंज होतं का?
येस, कारण मुंबईहून येणारे मोस्टली जे आहेत गेस्ट ते ट्रेनने येतात. त्यांचा नियरेस्ट रेल्वे स्टेशन हे कुडाळ आहे. जर त्यांनी आपल्याला बुकिंगनंतर आपल्याकडे इन्क्वायरी केली तर आपण त्यांना कार पिकअप अरेंज करतो ऑन ॲडिशनल कॉस्ट. कुडाळचा पिकअप जो आहे तो बावीसशे रुपये ए सी कार घेते, सेवन सीटर कार असते. आणि जर दुसरा पर्याय जर त्यांना हवा असेल की चला कपलच आहोत किंवा एक चाइल्ड आहे, तर त्यांना कुडाळ रेल्वे स्टेशनच्या बाहेर ऑटो अवेलेबल असतात.
अच्छा,
Auto nine hundred to thousand rupees charge करतात आपल्या रिसॉर्टपर्यंत हे करायला.
आपल्याला हॉटेलपर्यंत सोडेल.
आणि बसचा पण पर्याय आहे कुडाळमध्ये रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर, पण ते प्रत्येक एक एक तासाने बस असतात. कुडाळहून मालवणला बस येते, मालवणला ते उतरू शकतात. मालवणमध्ये परत देवबागसाठी बस असते, जी महापुरुष मंदिर बस स्टॉप आहे तिथे तुम्ही उतरू शकता आणि तिथून फक्त दोन ते तीन मिनिट वॉकिंग डिस्टन्सला आहे.
वॉकेबल आहे, बरोबर.
आणि तुम्ही आम्हाला कॉल करून सांगितलं, तुम्ही ज्या बस बस स्टॉपला तिथे उतरलात देवबागमध्ये, तिथे आमचा स्टाफ पूर्ण लगेज असिस्टला येतो, तिथून तुमचं लगेजसुद्धा ते घेऊन येऊ शकतात.
अच्छा, तसंच आपण एअरपोर्टवरनं पण कोणाचा पिकअप असेल तर?
एअरपोर्ट, येस, एअरपोर्ट ने पिकअप जो आहे कारने हार्डली थर्टी मिनिट्स ला लागतात, अराउंड ट्वेंटी फाय किलोमीटर असणार आणि त्याचे अठराशे रुपये पिकअप चार्जेस आहे.
अच्छा, एअरपोर्टपासून. तसंच drop पण जर असेल तर त्याप्रमाणे.
Airport same similar.
अच्छा, ठीक आहे. खूप छान माहिती दिली आणि या सुंदर माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आपला गरमागरम चिकन लॉलीपॉपचा स्टार्टर आला आहे आणि आपण विविध थाल्या मागवल्या आहेत, तर त्याही येतील. विघ्नेशचा आवडता चिकन लॉलीपॉप. विघ्नेश, कसं आहे रे लोकेशन?
मस्त.
मस्त. समोर काय आहे आणि कसं वाटतंय बघून?
समुद्र. मस्त.
मस्त ना? मंडळी, आपण प्रेफर केलं की आपण मोकळ्या ठिकाणी या कॉटेजच्या बाहेर बसून खायचं. तर मी ऑर्डर केली आहे कोलंबी थाळी, विघ्नेशनी आणि केतकीने ऑर्डर केली आहे पापलेट थाळी थाळी आणि मामीने केली आहे कोळंबी थाळी.
पॉपलेट.
तर या अशा थाळ्या आहेत बघा, सफिशियंट क्वांटिटी आहे आणि मालवणी पद्धतीचं हे रुचकर जेवण आपण आता सुरुवात करणार आहोत. तर या तुम्ही पण जेवायला. केतकी सुरुवात कर, विघ्नेश सुरुवात कर आणि सांग कसं लागतंय ते. विघ्नेश, चिकन लॉलीपॉप कसे होते रे मगाशी?
मस्त.
मालवणमध्ये असल्यानंतर आपल्याला मासे तर एकदम ताजे मिळणारच. तर हे बघा, मस्त एकदम फ्रेश फिश आहे. केतकी बघ कशी आहे,
खूप टेस्टी आहे आणि मस्त केलंय, ताजे आहेत एकदम.
मस्त आहे ना? वा, बघा हे सगळ्या ह्याच्यामध्ये फ्रेश फिश आहेत, मासे आहेत ताजे. कोळंबी थाळीमध्ये कोळंबी, चपाती, भात, विविध प्रकारचे सार आहेत आणि सोलकढी आणि कांदा टोमॅटो या सगळ्या गोष्टी आहेत. मी सुद्धा टेस्ट घेतो याची. तर नक्कीच आपण आपल्या परिवारासोबत येण्यासाठी इथे प्रेफर करू शकता. रिसॉर्ट तर छान आहेच, सोबत जेवण देखील छान आहे आणि अशा निसर्गाच्या सानिध्यात बसून आपण या जेवणाचा आनंद घेऊ शकता. मामी, कसं आहे का जेवण आणि चव?
छान आहे एकदम. चव पण छान आहे.
घरातल्यासारखं सेम?
हो, घरातल्यासारखं.
अच्छा, फुल घरगुती मसाला ना, म्हणजे हॉटेलमधलं असं वाटतच नाही, घरचं जेवण.
हम्म. वाटत नाही. हे घरी जसं आपण करून जेवतो तसंच वाटतं.
घरात जेवल्यासारखं वाटतं.
वा, म्हणजे आपुलकीची चव आहे या जेवणाला, मस्तच.
हा.
म्हणजे हेच तर हवं असतं, कारण हॉटेलमध्ये सगळं रेडीमेड मसाले हे असं तसं त्या गोष्टी, त्यामुळे त्याची चव काय सगळ्या हॉटेलमध्ये सारखीच लागते. पण आपल्याला जर घरची चव एखाद्या छानशा हॉटेलमध्ये जर मिळत असेल तर मग मजाच. म्हणजे तसं रिसॉर्ट जेवणासाठी देखील नक्कीच आपण प्रेफर केलं पाहिजे.
साईन करा. ना बोट राईडसाठी किंवा समोरच सुनामी आयलंड आहे, तिथे सर्व वॉटर स्पोर्ट म्हणजे बंपर राईड, बनाना राईड किंवा पॅरासिलिंगला जायचं असेल तर ते सर्व तिथेच होतं. त्यामुळे सर्व लोकांना कुठेही जरी बुक केलं देवबागसारखा रिसॉर्ट, सगळ्यांना इथेच यावं लागतं. टायमिंग आहे मॉर्निंग एट टू टेनपर्यंत. मेनूमधनं तुम्हाला जे हवं ते तुम्ही ऑर्डर करू शकता, अनलिमिटेड आहे मेनूवर. लोकलमध्ये आंबोळी चटणी, घावण चटणी ही मस्ट ट्राय आहे बघा. आणि थोडं प्री ऑर्डर दिलात तर बरं होईल, कारण आम्ही फ्रेश डिश प्रिपेअर करतो सर.
जी.
ऑथेंटिक मालवणी पद्धतीचं जेवण असतं.
अच्छा, म्हणजे जे बाहेरच्या हॉटेलमध्ये मिळतं तसं नाही, आपल्याला घरगुती चव आपल्याला इथे मिळते.
तसं नाही, घरगुती चव मिळते.
अच्छा. आणि
त्याच्यामध्ये चिकन आहे, सुरमई थाली आहे, प्रॉन्स थाली आहे, पापलेट थाली,
अच्छा, म्हणजे आपल्याला थाळी प्रकार इथे.
थाळी प्रकार आहे. अलाकार्डमध्ये पण आपल्याकडे पंजाबीमध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा, पण येणारे पर्यटक जास्त करून मालवणी पद्धतीच्या जेवण फिश.
फिश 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 लवर्स सगळे कोकणामध्ये येणारे सगळे फिश लवर्स.
अच्छा, आणि अच्छा, मालवणी पद्धतीचा पूर्ण प्रॉपर जेवण आपल्याकडे मिळतं. आणि जेवणाची ऑर्डर आपल्याला साधारण किती वेळ आधी द्यावी लागते?
तरी एक ज्या ज्याप्रमाणे ऑर्डर असेल त्याप्रमाणे डिपेंड असतं की किती वेळ लागेल.
बरोबर. आणि जे
तरी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं लागतात यायला.
अच्छा, म्हणजे ऑर्डर मिळ अच्छा.
आपल्याकडे फ्री ऑर्डर असते. म्हणजे का येणाऱ्या गेस्टची किंवा का आउटसाईडच्या कस्टमरची ऑर्डर घेऊनच आम्ही जेवण बनवतो.
अच्छा.
आपल्याकडे जेवण बनवलेलं नसतं, आधी ठेवत.
अच्छा, म्हणजे तयारच आधी ठेवत नाही, ऑर्डर आल्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करतो.
हो, आमच्याकडे कसं रनिंग रेस्टॉरंट नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही जेवण काही बनवून ठेवत नाही,
ओके. जे काही आपल्याला मिळतं ते आपल्याला फ्रेशच मिळतं.
फ्रेश मिळेल.
अच्छा, नक्कीच आपण इथल्या.
बनवून आम्ही वीस पंचवीस मिनटाची टाईम घेऊन तुम्हाला व्यवस्थित जेवण बनवून देतो.
कसा वाटला इथला स्टे तुम्हाला?
खूप सुंदर आहे.
अच्छा.
रूम पण खूप कम्फर्टेबल आहे आणि बाजूचं व्ह्यू खूप सुंदर आहे. सकाळी सनराईजचा आणि रात्री सनसेटचा पण व्ह्यू खूप सुंदर वाटला आम्हाला.
वा. आणि जेवणाबद्दल काय सांगाल?
जेवण पण अतिशय उत्तम आहे आणि आम्हाला पुन्हा इथे भेट द्यायला नक्की आवडेल. इतकं सुंदर आम्हाला इथलं वाटलं.
अच्छा. अच्छा, आणि जेवण कसं आपलं हॉटेलमधलं वाटतंय की घरगुती वाटतंय?
घरगुती पद्धतीची पण सुंदर चव मिळाली आहे.
वा, छान. म्हणजे शाकाहारी मांसाहारी दोन्ही पद्धतीचं की आपण.
नाही, आम्ही शाकाहारीच घेतलं, पण छान होतं. सकाळी नाश्ता पण आम्ही घेतला होता, तोही खूप सुंदर होता.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
जेवण चांगलं होतं.
अच्छा, शाकाहारी घेतलात की मांसाहारी होता?
आणि दोन्ही घेतलं आम्ही आणि दोन्ही याची टेस्ट चांगली आहे.
अच्छा, आवडली आपल्याला.
मालवणी पहिल्यांदा ट्राय केलं.
अच्छा, आवडलं आपल्याला.
मस्त.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
काका, कुठून आलात आपण?
आळेफाटा, जुन्नर.
जुन्नरवरनं. आणि कसले कशी चव आहे इथल्या जेवणाची?
एकदम भारी.
शाकाहारी घेतलात की मांसाहारी?
शाकाहारी.
शाकाहारी. व्यवस्थित घरच्यासारखी जेवणाची चव वगैरे आवडलं आपल्याला?
भारी.
धन्यवाद.
कसं या स्पॉटपासून आहे ना
हां,
तारकर्ली ते पण जवळ आहे.
बरोबर.
इथं सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्हाला जवळच्या जवळ करायला मिळाल्या,
योग्य वाटल्या.
अच्छा, अच्छा,
योग्य वाटल्या. आणि हॉटेल पण सगळ्या सुविधांनी युक्त आहे.
अच्छा.
सर्विस अतिउत्तम अशी आहे.
अरे वा, धन्यवाद, धन्यवाद. मंडळी, पुन्हा एकदा आपल्या भेटीला आपण ब्रिझीवुड रिसॉर्टचा व्हिडिओ घेऊन आलो. खरंच एक छान ठिकाण आहे देवबागमधलं. आपल्या परिवारासहित आपण इथे नक्की भेट द्या. इथलं सभोवतालचं वातावरण, इथली जी व्यवस्था आहे, आपली राहण्याची जी सोय आहे, ही खरंच खूप उत्तम आहे. इथलं जेवणसुद्धा तितकंच म्हणजे आपल्या घरच्या जेवणाचीच सुंदर, म्हणजे कोकणी पद्धतीचं जेवण आपण आज इकडे आपण घेतलं, ते जेवणसुद्धा तितकंच सुंदर आहे. तर नक्कीच आपण आपल्या परिवारासोबत या, इथे राहण्याचा आनंद घ्या. या व्हिडिओमध्ये आपण इथल्या सगळ्या रूम्सबद्दल, जी काही माहिती उपलब्ध झाली ती सगळी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी होत्या, त्यामुळे बऱ्याच जणांचे काही प्रश्न होते, ते आपण यांच्याशी कोऑर्डिनेट करून आपल्याला उत्तर देत होतो. तर या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यापैकी मूळ प्रश्न होते ते एका रूममध्ये किती जण राहू शकतात किंवा इथे पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे किंवा नाही किंवा इथले रेट्स काय, याबद्दल सगळी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा हा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपल्या इथल्या बुकिंगसाठी नक्कीच सोयीस्कर ठरेल. तर नक्कीच आपण जर पर्यटनासाठी कोकणात येत असाल तर आपण ब्रिझीवुड रिसॉर्ट नक्कीच प्रेफर करू शकता. इथून जवळच अनेक ठिकाणं आहे. सुनामी आयलँड तर इथल्या आपण ज्या ठिकाणी आता व्हिडिओ एंड करतो तिथून समोरच आपल्याला सुनामी आयलँडसुद्धा आपल्या दृष्टीस पडतो आहे. तसेच सूर्योदय वगैरे इथल्या गोष्टी आपल्याला इथूनच आपण रूममधनं देखील त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर खूप छान माहिती मिळाली या व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.